नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Bharat Ratna doctor Ambedkar यांचा नवी मुंबईमध्ये मध्यवर्ती ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवला पाहिजे अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. जवळजवळ चाळीस वर्षापासून असलेली मागणी तत्काळ पूर्ण करावी अशी रिपब्लिकन पक्षाची इच्छा आहे. जर ती मागणी पूर्ण होत नसेल तर या मागणीसाठी यशपाल होवाळ उद्यापासून आमरण उपोषण करणार आहे. महाराष्ट्र शासनानं व मुंबई महानगरपालिकेनं आणि स्थानिक प्रशासनानं तत्काळ या संदर्भामध्ये कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ऐरोली येथे जे स्मारक बांधलं गेलेलं आहे त्या स्मारकाला गळती लागलेली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं असं काम झालेलं आहे. तर याच्यामध्ये तातडीने दुरुस्ती करण्यात यावी. ज्या कंत्राटदाराने हे काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. या स्मारकासाठी एक नियमावली तयार करून हे स्मारक सर्वसामान्य माणसांसाठी वापरण्यासाठी खुलं करण्यात यावं. तिसरी महत्त्वाची अत्यंत मागणी, हा लोकशाहीवादी देश आहे. इथं असली महापालिका असेल किंवा कोणतेही प्रशासनिक ऑफिस असेल, या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न भीता न दचकता जाता आलं पाहिजे. आज सर्वसाधारण सुरक्षा रक्षक असताना त्या ठिकाणी बंदूकधारी सुरक्षक नेमणं ही अत्यंत वाईट अशी गोष्ट आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचा निषेध करते. ज्या ठिकाणी गरज असेल अशा ठिकाणी बंदूकधारी सुरक्षक नेमावेत, परंतु सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये भीती उत्पन्न होईल अशा प्रकारे हे सुरक्षक नेमू नयेत. हॉस्पिटल आहे, शाळा आहे, छोट्या मोठ्या आस्थापना आहेत आणि मुंबई महानगरपालिकेचं मुख्य ऑफिस असेल, या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न भीता जाता आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि घटनेच्या दृष्टीनं आणि लोकशाहीला पूरक अशी मागणी आहे. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटणार कसे? सर्वसामान्य माणसं तुमच्याकडे येणारच नसेल तक्रार घेऊन, तर ही तक्रार सर्वसामान्य माणसाला प्रशासनापर्यंत देता आली पाहिजे, याची तजवीज शासनाने करावी वाटते. त्याचबरोबर दिघा येथे एका कुटुंबियांवर जो काय अन्याय झालेला आहे तो दूर करण्यात यावा.
नवी मुंबईमध्ये झोपडपट्ट्या आहेत. हे शहर झोपडपट्टीमुक्त करण्याचं अभियान लवकरच सुरू होणार आहे. परंतु या सर्व गोष्टी करत असताना इथल्या सर्वसामान्य माणसाचा हक्क मारला जाता कामा नये. प्रत्येक झोपडपट्टीवासियाला कमीत कमी पाचशे स्क्वेअर फूटचं एक घर मिळालं पाहिजे आणि या सर्व झोपडपट्ट्या नियमित केल्या पाहिजे. त्यांना पाणी आणि विजेचा पुरवठा कायमस्वरूपी दिला पाहिजे आणि क्लस्टर योजना असेल किंवा आणखी कोणती योजना असेल या माध्यमातून या सर्वांना घरही पुरवली पाहिजे. नवी मुंबईमध्ये असली एम I D C आणि सिडको या दोन्हीच्या माध्यमातून हे प्रश्न सुटले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर या नव्या मुंबईसारख्या शहरामध्ये वनसंपत्तीच्या दृष्टिकोनातून, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. उत्तर या पृथ्वीच्या उत्तर भागातून येणारे फ्लेमिंगो पक्ष यांचा फार मोठा अधिवास या ठिकाणी आहे. काही बिल्डरांच्या कल्याणासाठी त्यांचा अधिवास बुजवण्याचाही प्रयत्न मध्यंतर काही लोकांनी केला. या बाबतीत आमचा अत्यंत मोठा विरोध आहे. जेवढं झालं तेवढं पुष्कळ झालं. जेवढी वनसंपदा इथनं नष्ट करता आली, जेवढा पृथ्वीवर अन्याय अत्याचार करता आला या याच्यावर तो बस झाला असं म्हणायची पाळी आज आली. आज आपण पाहत आहोत ग्लोबल वॉर्मिंग असेल, या सर्व यांच्यामुळं आजची जी हवामान बदलाची प्रचंड मोठी एक वेगळी वातावरण तयार होत आहे. प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय, कमी वेळेमध्ये मॅक्झिमम पाऊस पडतोय. हे जर आपण योग्य वेळी जर सावध नाही झालो तर ही सर्व शहरं म्हणजे नवी मुंबई सुद्धा एक वेळ पाण्याखाली गेल्याशिवाय राहणार नाही. सर्वसामान्य माणसांना या विषयातलं काही कळत नाही आणि त्यामुळे लोक कोण आवाज उठवत नाहीत. परंतु प्रशासनाने याच्या बाबतीमध्ये अत्यंत दक्ष राहावं आणि अशा बिल्डरांच्या घशात ज्या घालणाऱ्या गोष्टी आहेत त्या बंद केल्या पाहिजेत. त्याचबरोबर नवीन जे उद्योग असतील, आता ही लोकवस्ती फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, इथं काही रासायनिक उद्योग आहेत, त्या रासायनिक उद्योगांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महायुतीमध्ये जर काही वाद असतील तर आर पी आयला ही जागा सोडावी अशी तुम्ही मागणी केलेली आहे. यामुळे असं वाटत नाही महायुतीमध्ये वाद होतील?
नाही, वाद होण्याचा काय प्रश्न आहे, आमचा हक्कच आहे. आम्ही महायुतीकडे पंचवीस जागांची मागणी केलेली आहे. जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आहेत या ठिकाणी. पंचवीस जागांची मागणी फार मोठी नाही. समजा महायुतीनं मनात आणलं तर ठीक आहे, पंचवीस देता येणार नाहीत आम्हाला, तरी दहा पंधरा तरी जागा दिल्या पाहिजेत आणि आमचे उमेदवार निवडून कसे येतील आणि या विधानसभेमध्ये आमचा उमेदवार किंवा आमचा हक्काचा माणूस, आमच्या न्याय हक्कासाठी झगडणारा आमदार कसा जाईल हे पाहिलं पाहिजे, आमची इच्छा आहे. कारण आज दहा वर्ष आम्ही अगदी पूर्णपणे पाठिंबा देत आलो आहोत.
आमच्या पक्षासाठी त्यांनी काय केलं नाही, तर आमची मागणी रास्त आहे. आमच्यावर अन्याय होता कामा नये, आम्हाला महापालिकांनी सीट मिळाली पाहिजे. सर्व ठिकाणी जिथं जिथं प्रशासकीय याच्यामध्ये आहे या सर्व ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला त्याची भूमिका. बरं, रिपब्लिकन पक्ष या गोष्टी का मागतोय? हा सर्वसामान्य माणसांसाठी लढणारा प्रश्न आहे, त्यांच्या प्रश्नांवर लढणारा पक्ष पक्ष आहे आणि म्हणून आमच्या सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडण्यासाठी पक्षाला ही भूमिका अदा करायची आहे.
मागणी पूर्ण न झाल्यास काय आहे तुमचं भूमिका असेल?
मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही जर सध्या असा विचार करतोय की प्रत्येक ठिकाणी आमचा उमेदवार उभा करू. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी सुद्धा उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न करू.
परंतु एकीकडे आठवले साहेबांनी स्वतः बोललेले आहेत की पंचवीस जे तुम्ही त्यांना यादी दिलेली आहे त्याच्यापैकी आठ ते दहा उमेदवार ते आम्ही त्यांच्याकडनं कमी किमान मागणी करणार आहे, तरी पण तडजोड करू असं बोललेले आहेत.
हो,
पण
नाही होणार ना. समजा आठ दहा माग माग मान्य जर केली त्यांनी तर हे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उभे राहणार नाहीत आमचे लोक. आम्हाला कमीत कमी थोडंफार काहीतरी दिलं पाहिजे, राजकीय थोडंसं बेनिफिट काहीतरी दिलं पाहिजे ना. तर त्या दिवशी आमची तयारी आहे की ठीक आहे, आम्ही पंचवीस जागा मागणी केली, एक दहा बारा द्यावेत, नाही आठ दहा द्यावेत. एकही जर जागा देणार नसेल तर मात्र निश्चितपणे आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उभे राहणार आहोत. आणि नवी मुंबईच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे आपला गणेश नाईक आणि चौगुले यांचा जर वाद होत असेल मोठ्या प्रमाणात तर पक्ष आमचा सिद्धराम ओवाळ यांच्यासारख्याला तिकीट देऊन उभा करेल. आम्हाला आमच्या पक्षाला आता किसान गन्नाधारी किसान हे चिन्ह मिळाले राष्ट्रीय पातळीवर, ऊस ऊस ऊसवाला शेतकरी हे जे चिन्ह आम्हाला मिळालं आहे या चिन्हाचाही आम्हाला उपयोग करायचा. आमच्या चिन्हावर आम्ही निवडणुकीला लढणार आहोत यावेळेला पाठिंब्यावर.
म्हणजे बंडखोरी करणार.
नाही, बंडखोरी कशी होती आहे? बंडखोरी कशी म्हणता आपलं
नाही, दोघात वाद असेल तर वादात सीट जायला नको.
स्वबळाचा नाव स्वबळाचं
दोघात ऐका इकडं हे महायुतीचं आहे दोघं.
स्व एकंदर तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता आम्ही महायुतीमध्ये आम्हाला कमीत कमी पंचवीस जागेची मागणी केली, त्या दहा बारा सीट देण्यात याव्या. दहा बारा सीट जर नाही मिळाल्या तर निश्चितपणे स्वबळावर आम्ही निवडणूक लढणार आहोत.
परंतु साहेबांनी बोललेलं आहे की स्वबळावर आमची ताकद नाही आहे, आम्ही नाही थांबू शकत.
नाही, आम्ही मित्रपक्ष गोळा करून आणखी
अच्छा, म्हणजे तिसरी आघाडी.
तुम्ही तिसऱ्या आघाडीत जाणार का?
नाही तिसऱ्या आघाडीत जाणार हा प्रश्न नाही. आमचा उमेदवार केल्यानंतर त्याच्यासाठी काय काय करता येईल सर्व गोष्टी आम्ही करू. तिसरी आघाडी, चौथी आघाडी, आघाड्यांचा खेळ करण्यात आम्हाला स्वारस्य नाही. आघाड्यात ते तिसऱ्या आघाडीचा मागा पाठीमागे प्रयत्न केला होता आम्ही, तर यावेळी तसं करणार नाही. तर आम्ही ठीक आहे, आम्ही समजा स्वतंत्रपणे उभं राहिलो तर एकदा आमची ताकद तरी आम्हाला कळेल, आम्हाला मानणारा बहुसंख्य समाज किती आहे काय आहे हे एकदा आम्हाला कळेल, याच टाइम प्रयत्न करू आम्ही.
जसं गणेश नाईक आणि विजय चौगुले यांच्या वादामध्ये तुम्ही ऐरोली विधानसभा बोलताय, तसं तिकडे देखील मंदा म्हात्रे, संदीप नाईक आणि विजय नाहटा, तर तुम्ही बेलापूरची देखील मागणी करणार आहात का?
हो बिलकुल, बेलापूरची मागणी करणार होतो आम्ही. त्या ठिकाणी आमचा अध्यक्ष महेश खरे आहे किंवा आणखी पक्ष जो ठरवेल तो एखादा उमेदवार उभा राहील.
यावेळी मी निश्चितपणे असं होईल की बाबा आम्ही काय पूर्णपणे आंदोलन दिलेलं नाही इथल्या म्हणजे मोठ्या पक्षांना. उलट शिंदे साहेबांना घेऊन आणि अजित पवार साहेबांना घेऊन आर पी आयवर फार मोठा अन्याय केला गेला या याच्यामध्ये, या प्रक्रियेमध्ये. आमचं असं म्हणणं आहे की त्यांना घेतलं नाही पाहिजे, त्यांना घेतलं ठीक आहे, परंतु आमच्या अन्याय करून दुसऱ्याला हे होता कामा नये.
आता एक प्रामुख्याने विषय असा आहे की आंबेडकरांचा पुतळा निलंबित व्हावा, म्हणजे या राज्यात एकही शहर असं नाही की जिथे आंबेडकरांचा पुतळा नाही.
बिलकुल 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 हे पहिलं शहर आहे, होणार आहे,
हेच आमरण उपोषण उद्या होणार आहे. काही दिवसातच आचारसंहिता लागणार आहे.
बरोबर आहे.
मागे सुद्धा आमरण उपोषण वाशीत केलेलं होतं, त्याच वेळेला त्या ठिकाणचे उपायुक्त यांनी त्यांना लेखी आश्वासन दिलेलं होतं, ते उपोषण मागे घेण्यात आलं. आता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, इथेच या ठिकाणी आमरण उपोषण केलं जाणार आहे. पुन्हा याची पुनरावृत्ती होणार का, आणि जर झाली तर मग तुमचा पुढचा निर्णय काय असेल?
आम्ही निश्चितपणे सरकार जर या उपोषणाबाबतीत किंवा बाबासाहेब पुतळ्याविषयी जर काही निर्णय घेणार नसेल तर आम्ही आमच्या ताकदीवर पक्षाच्या वतीनं बाबासाहेबांचा पुतळा उभा करू.
जनतेचं आंदोलन काय करणार?